श्री गणेशाय नमः। गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय 41वा दुरासद युद्ध वर्णन। श्री गणेशाय नमः। देवी तेजोद्भव अवतार धरणी दुरासद असुर दमिलासी पदकल्हार गणेश्वर नमो तुझे वारी जोधोदय पायना मने परिसी कथा पावना जळे अशेष पापमना मात्रेक श्रवणा करुनिया पूर्वाध्यायी निरूपण शक्ती तेजापासून देव झाला सगुण केले स्तवन देवी देवी देवीने आता पार्वतीस नमन करुणी बोले गजानन देवा ते पदी स्थापून करीन पाळन लोकांचे खुळा दुरासदन मीन अवनी भार उतरीन माते तुते सेविन दीक्षा दाविन इतरासी धर्म संस्थापना करीन वैदिक कर्म प्रतिष्ठीन तू बोलिलीसी तैसे करीन माझ्या अवतरण याच कार्या मेघा ऐसी गंभीरवाणी वाक्यधारा वर्षुने तप्त सुरांते निवने जनिवनी सुखी केले त्या संतोष भरे नमन नमिते स्तविती विश्वंभर जगत्कारण बर ज्ञानव्यापार श्रुती शास्त्रा भूमीचे रजानंद उडगणे नाभी असंख्यात सिंधू शर्करा गणित तृणा परमित भूमीवरी इतक्यांचे होईल प्रमाण सागर जळा करवेल मान परी तुझे गुणगान अपरिमित कोण मोजू शके सहस्रानने शेषाशी न गणवे तुझे गुणगणासी तो आजे मज देखिलासी पारणे नयनासी जागले तुझी सुखास्पद चरण कमळे आम्ही देखिले नेत्रयुगळे तेने बहुदुःख नळे शांत वेळी जागले आता दुरासदासे दमुन धाराभार उतरून आमुची पदे आम्हा देऊन भरी त्रिभुवन आनंद. ऐसे देववचन ऐकून हास्य करी गजानन म्हणे तुम्ही प्रार्थिले ते करीन सुखी करीन विश्व हे. मग दशभुजाही आयुधे धरली दाही सिंहारूढ लवलाही होनी काशी ठाई पातला. विनायक चालला युद्धासी देव चालले त्याच्या पाठीशी महादेव पार्वतीसी स्वगणेशी पातला. दुरासदे जाणून विनायकाला युद्धा लागून देवसेने सवर्तमान मग आपण बाहेर निघाला. दैत्यसेना सांबार चालले जैसे जळधर अमात्य सेनापती वीर छत्र्यापाल जळकती विद्युल्लता समलखलखाट शस्त्रे दिसते तिखट वीर गर्जनेचे बोभाट मेघ कडकडाट गर्जते जैसे वारंवार गर्जना करीत तेने गोत्र विदारित दैत्य पराक्रम अद्भुत देखून गर्जत विनायक मार्तंडोदयी संपूर्ण चंद्रादी तेजे होती गौन एकाता केशरी गर्जन मत्ते भान विकळ होते आत्मज्ञान हृदय येता लय पावे अज्ञानता तेवी विनायक गर्जना होता लय समजता शब्दांचा मेघा ऐसी गंभीरवाणी मने महादैत्या लागुनी मुंडाभ्रांत गैसा अजूनी मजने नुनी गर्भधरीसी तुवावर गर्वे करून प्रिल्या मर्गन राजे भूमंडळीचे संपूर्ण केले तृणप्राय अंपने मुनिजे मननशीळ धिक्कारिसी तू त्या देखळ स्वधर्म बुडविले सकळ देवस्थाने केवळ विध्वंसिले रुढाविला पापाचार मातले ती बळी असुर निर्भय वर्ण संकर दोषाकार वृद्धी नेला अंधकार सरदा उदयाचळे उदय पावे अंशी माळी तप तेवी तेवी तपती क्षय माळी मी वनमाळी प्रगटलो केल्या कर्माचे फळ दावे असे विश्वबाळ झालो चितशक्तीचा बाळ दंडीन खळ तुझ गायचे यास्तो माझे अवतरण धारा भर उतरविन देवस्वपदी स्थापिन आनंदे भरीन त्रैलोक्य. तरी आता लज्जाभिमान त्यागुण माते ये शरण. अहंपणे पावसी मरण. आजी रणभूमीसी तू सर्पा तुझ पायपान. शिववरे प्राप्त होऊन पिडले त्रैलोक्यजन. आता तनंद भेटलो मज विनायका पुढे. सर्प सर्व भार्गवा पुढे निवटीन बाहेर रोकडे. वारीन साकडे लोकांचे दुष्टबुद्धी दुरासद. त्या प्रती बोलणी ऐसे शब्द. श्री गणेश रण दुर्मद परशु आयुध तोतिले. गवसनी काढता ज्वाला व्यापित चाले अंतराळा. लोपिले भानुमंडळा प्रया प्रलया नळ संभासे. वेगे चालिला अंबरी तेजभागे दिगांतरी. कृतांधावे भूतावरी तैशापरी चालिल्या. अकस्मात हृदयावरी येऊनी पडला भारी. परिरोमहे चंचल न करी फिरणी करी पातला. दुरासत क्रोधे खवळला आरक्त करी नयनाला. हाती खडग घेतला ज्वाला. देवदेवाला काय बोले म्हणे देव अथवा वीर देवराज दिक्पाळ अथवा दिग्गज. आलिया पृथ्वीचे बाहुज कोण राखे मज पुढे रणी. मी अंतंकाचा अंतक त्या मज पुढे तू बाळक. आलासी युद्धा लागी कौतुक वाटे माते देख परमगे. बाळभावे तू आलासी किमर्थ मोरो इच्छेसी. आता का जायस्व मंदिरासी ना तर युद्धासी दृढ होई. ऐसे बोलणी असुर कोशातून काढले शस्त्र. मोहज्वळ तरवार तीक्ष्ण धार जयची ज्या घाये चूर्ण करी नगासी. ऐसे सदृढासी तेने हानी तलेसी देवासी. भय सर्वांसी वाटले ऐता देखुनी मोह खडग. विवेक अंकुश चित्रांग निवारिता झाला सवेग. परशु वैराग्य तोडिली विवेक वैराग्य बळे शतदा मोह खडग गेले. दैत्याश्चर्य वाटले म्हणे भग्न झाले मोह खडग. मग म्हणे हा लघुकुमार या विषय यावरी विषय शस्त्र कांटा कुमी दुर्धर करू संगर मल्लयुद्ध. दुरासद महाबळवान मल्लयुद्ध आला जाणून देव हे शस्त्र ठेवून झाला वर्धमान तैसाची. मग दोघा माझी मल्लयुद्ध मांडले तुंबळागाध. लोमहर्षण दुर्मद बिडती शब्द बोले ते. बाहूने बाहूसी धडका देती बळे अनेका. कोपरी खानिती एकमेका मुष्टीने बुक्या धबधबा. पाये खानिती लत्ता प्रहार जानुजंगाही करती मार. पुष्टीने पृष्ठीने खानिती महावीर आनंदे अंबर गर्जतसे. पार्ष्णी कंदे परस्परे मंती दोघे महावैरे. उडवी जेवी खोजरे पडूनी शरीरे तोडविती. असुरबळे उद्धरत गर्जना करी अद्भुत. मने देव बळ कोण गाणीत बळ अत्यंत पैमाजे बळे अभिमाने असुर. देव देखुनी दुर्धर स्वबोध बळाचा भार घालून धरेवर लोळविला. रजा माझी परस्परे लोळविती शरीरे. धुळीने माखली कलिवरे साधू उच्चरे गोळसिती. देवासुर बहुदीन युद्धामरी देखून विस्मय मानिला पूर्ण. म्हणती बळवान दैत्य हा दैत्यबळ देखून विशेष लज्जा मानी मानी लज्जामणी मानी गणेश. मग प्रताप मुष्टी आवेश धरून भाळदेश फोडिला. वर्मी लागत दृढ घाये रुधिर भडभडा वाघे दरेवरी विकळ पाघे मूर्तद्वये पाडिला तो. वज्रे पडी जेवी अचळ तैसा पडला असुरखळ. मूर्छना त्या लागून प्रबळ सावधान तात्काळ जाखला. मग अशक्त म्हणून आपणा शक्त म्हणे देवराना तव सूर्य गेला अस्तमाना आले स्थाना तिघेही. नित्य निरंजन निर्गुण होण्या तो सगुण असुरवर्ग निवटून दासपाळन करी सुखे. येथे श्री गणेश पुराण उत्तरखंडे दुरासद युद्ध वर्णन नाम 41तमोऽध्याय गोडः.